त्यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. दहशतवादी हल्ल्यानंतर बावीस वर्षीय तरुणी बेपत्ता असल्याचं कळत आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. आर्या अरविंद आकरे ही तरुणी बेपत्ता असल्याचं कळत आहे. या तरुणीचा फोनही लागत नसल्याची माहिती आहे. या तरुणीचा फोन बंद येत असल्याची माहिती आहे. आर्या भाकरे आर्या आकरे ही भंडाऱ्याची असल्याची माहिती मिळते आहे. आताची एक महत्वाची बातमी आपण पाहतोय. दहशतवादी हल्ल्यानंतर ही बावीस वर्षीय तरुणी बेपत्ता असल्याचं कळत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. तर राहुल, या हल्ल्यानंतर आता एक बावीस वर्षीय तरुणी बेपत्ता असल्याचं कळत आहे.
आणि ही सूत्राची नाहीये, तर अधिकृतपणे आर्या अरविंद आकरेची नोंद सरकारनं पोहोचवलेली आहे. म्हणजे आता पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ती माहिती दिली आहे. ती मुलगी आहे भंडाऱ्याची आणि जर ती यादी आपण पूर्ण बघितली, या सव्वीस जे आजही दुर्दैवाने जखमी आहेत, तर त्याच्यातल्या बारा जणांच्या ते पंधरा जणांच्या समोर सेफ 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 म्हणून लिहिले, सहा जणांच्या समोर मृत आहेत म्हणून लिहिले.
हम्म हा बोला राहुल. तर या दहशतवादी हल्ल्यानंतर बावीस वर्षीय तरुणी बेपत्ता असल्याचं कळत आहे. तिचं नाव आर्या अरविंद आकरे असं आहे. ही तरुणी बेपत्ता आहे आणि या तरुणीचा फोनही लागत नसल्याची माहिती आहे. या तरुणीचा फोन बंद येत असल्याची माहिती आहे. पुन्हा जाऊयात, राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत. राहुल, सविस्तर माहिती द्या.
ही आर्या अरविंद आकरे, तिचा मोबाईल नंबर पण गव्हर्नमेंटनी मेन्शन केलाय. बावीस वर्षाची मुलगी आहे, भंडाऱ्याची आहे रहिवाशी ती, आणि तिच्या समोर जी अधिकृतपणे यादी आली आहे त्याच्यामध्ये मिसिंग म्हटलेलं आहे.
हम्म
ही थोडीशी चिंता वाढवणारी गोष्ट आहे. कदाचित मिसिंग म्हणजे ती कुठल्या इतर रुग्णालयामध्ये उपचार घेत असावी, तिचा आणि कुटुंबियांचा संपर्क झालेला नसावा. पण हे थोडंसं चिंता वाढवणार आहे की बावीस वर्षाची मराठी एक मुलगी जी भंडाऱ्याची रहिवाशी आहे ती मिसिंग आहे. पण इतर जे सहा जण मृत्यू झालेले आहेत त्यांची नावं मात्र आता सगळ्यालाच कळले. संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे, अतुल माने, हेमंत जोशी, संजय लेले आणि हे मोने, असे हे जे सगळे लोक आहेत ते हे मृत्यू पडलेले आहेत. त्यातले दोन जण पुण्याचे आहेत, तीन जण डोंबिवलीचे आहेत, एक जण पनवेलचा आहे आणि बाकी तीस जणांची यादी जी अधिकृतपणे आली आहे त्याच्यामध्ये सहा मृत्यू, एक मिसिंग आणि उर्वरित जे आहेत ते त्यांच्यावरती कुठल्या ना कुठल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यापैकी सोळा जणांच्या समोर सरकारने स्वतः सेफ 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 असं लिहिलेलं आहे, पण बाकी जे रकाने आहेत ते अजूनही कोरे आहेत. हेही मला फार थोडंसं चिंता वाढवणारं वाटतं की जवळपास दहा जणांच्या समोर ऑदर मधून हे रिकामे आहेत रकाने, म्हणजे त्यांचा एकमेकांच्या कुटुंबाशी संबंध संपर्क झालेला नाही. परंतु ही जी दुर्दैवी मुलगी आता दिसतेय की आर्या अरविंद आखरे, ही मात्र अजूनही मिसिंग आहे. तिच्यासमोर सरकारने स्वतःच दिलेल्या याच्यामध्ये मिसिंग म्हणून लिहिलेलं आहे.
निश्चितच राहुल, सध्या पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सध्या सरकारनं काय पावलं उचल उचलली असावी किंवा काय केलं जात आहे?
सगळ्यात महत्त्वाचं सरकारने काही केलं असं तर तो सगळा संपूर्ण भाग हा कॉर्डन ऑफ केलेला आहे. तिथे कोणालाही जाऊ दिलं जात नाही. जे जखमी होते त्यांना खरं तर खेचरावरून आणि तिथे उपलब्ध असलेल्या साधनावरून तिथं पर्यटन व्यवसाय करणारे जे लोक होते काश्मीरी, त्यांनी कालच खाली आणलं त्यांना. त्याच्यानंतर वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये त्यांना भरती करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे अनंतनाग जिल्हा असेल, पहलगाम असेल, काश्मीर असेल, या प्रत्येक ठिकाणी एक हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. एक चांगली गोष्ट अशी झाली आहे, जसं महाराष्ट्राच्या मर्यादेतून आपण बघितलं, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून आवाहन केलेलं आहे की तुमच्याकडे कोण पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेलेला होता त्याची तुम्ही माहिती द्या आणि त्याप्रमाणे माहिती संकलित केली जाते आहे आणि ती ती त्या मृत किंवा जखमी असलेल्या नातलगांना कळवली जाते आहे. आपले जे सिव्हिल एव्हिएशन राज्यमंत्री आहेत, त्याबरोबरच काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण काही केंद्रीय मंत्र्यांशी संपर्क साधला. मग मुरलीधर मोहोळ आणि तिकडे कार्यरत असलेले जे कॅबिनेट मंत्री आहेत वगैरे मंत्री आहेत, तर ह्या मंडळींनी एक मोठ्या प्रमाणामध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. एक स्पेशल विमानं तयार केली जात आहेत. जे जखमी आहेत त्यांना गरज पडेल तिथं, जसं दिल्लीमध्ये उपचारासाठी पुढं पाठवलं जात आहे. आणि जे मृतदेह आहेत, आता पुण्यामध्ये जे दोन दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचं दुपारच्या नंतर पोस्टमॉर्टम आणि इतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तो मृतदेह परत आणला, इथे पुण्याला आणला जाईल. थोडासा वेळ त्याच्यात लागू शकतो, कारण हा आता आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विषय आहे. हा एक दहशतवादी हल्ला आहे. जसा इस्रायलमध्ये एका कार्यक्रमावरती दहशतवाद्यांनी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्यानंतर पॅलेस्टीन आणि हमासमध्ये एक संघर्ष उभा राहिला होता. तर हा एक आंतरराष्ट्रीय पातळीवरचा दहशतवाद्याचा मुद्दा असल्यामुळं पोस्टमॉर्टम करण्यामध्ये वगैरे थोडीशी तांत्रिक गोष्टी ज्या गरजेच्या असतात त्या होण्यात कदाचित वेळ लागेल, पण तिथून सुद्धा डेड बॉडीज परत आणण्याच्या दृष्टीनं सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत तीन ट्विट करून आपण ह्या सगळ्या मंडळींच्या संपर्कात आहोत असं सांगितलं आहे. काही व्हिडिओ पण त्यांचे मृत आणि जखमीच्या नातलगांशी ते बोलतायत असे व्हिडिओ पण सोशल मीडियावरती पोस्ट केले गेलेले आहेत. त्यातनं लोकांना दिलासा मिळावा हा त्याच्या मागचा हेतू आहे. उपमुख्यमंत्री पण या कामावरती लक्ष ठेवून आहेत. सगळ्यात एक चांगली गोष्ट दीपाली मला अशी दिसते की विरोधी पक्ष सुद्धा या गोष्टीमध्ये सरकारच्या बरोबर उभा ठाकलाय. म्हणजे श्री राहुल गांधी यांनी अमित शहा यांची यांच्याकडे फोनवर विचारणा केली. अजून तरी कुठल्याही राजकीय प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. श्री संजय राऊत यांनी अमित शहा यांनी राजीनामा द्यावा असं एक ट्विट केलंय, पण त्या व्यतिरिक्त आता तरी कुणीही राजकीय पातळीवरती व्यक्त होताना दिसत नाही. आता हा एक दहशतवादी हल्ला आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आहोत अशीच सगळ्यांची भावना आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं जे जखमी आहेत, जे मयत आहेत, त्यांच्या कुटुंबियांना कसा दिलासा देता येईल या दृष्टीनं सगळी सरकारी यंत्रणा अगदी जिल्हा पातळीपर्यंतची सरकारी यंत्रणा काम करताना दिसते आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.